नमस्कार. सोशल मीडियावर असे काही व्हिडिओ viral होतात, ते पाहून खरंच मनात असा विचार येतो की हे कसं शक्य आहे. viral व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होतात. त्यामध्ये काही गमतीचे, काही धक्कादायक, तर काही व्हिडिओ हे विचार करायला लावणारे असतात. सध्याच्या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक चौक आहे आणि त्या चौकात एका साईडने एक ओमनी गाडी येताना दिसत असून दुसऱ्या बाजूने ट्रिपल सीट असलेल्या तरुणांची भरधाव वेगाने एक मोटारसायकल येत आहे. ती ओमनी गाडी तिच्या साईडने अगदी बरोबर पुढे टर्न घेऊन निघून जाते. मात्र ती ट्रिपल सीट असणारे तरुण गाडीचा वेग कंट्रोल न झाल्याने समोरील नाल्यात जाऊन पडतात. विशेष बाब म्हणजे त्यातील मागे बसणारा तरुण मात्र अगदी अलगदपणे नाल्यात पडण्यापासून वाचतो. तेथील अँगलला पकडून लटकून राहतो आणि अलगद बाहेर येतो. हा सर्व प्रकार अगदी काही सेकंदात घडला असून हा व्हिडिओ सध्या तुफान viral होतो आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी यावर कमेंट देखील केले आहेत. त्यावर एकाने असं म्हटले की या मागे बसलेल्या तरुणाचे एकदम क्विक माइंड आहे. अशा मुलांना चांगलं ट्रेनिंग दिलं पाहिजे, हेच मुलं भारताचे भविष्य आहे. तर दुसऱ्या एकाने इंडियन स्पायडरमॅन अशी गंमतशीर कमेंट केली आहे.